मन शुद्ध असतं किंवा जी माणसं खूप जास्त इमोशनल आणि भावनिक असतात त्यांना पटकन रडू येतं. अगदी उंचीपुरी तब्येतवान असणारी पुरुष मंडळीसुद्धा काहीही चांगलं वाईट भावनिक पाहिलं की त्यांना पटकन रडू येतं. वास्तविक असं पटकन रडू येणारी खरं तर चांगलं नाही आहे, परंतु ज्यांचा आत्मा शुद्ध असतो त्यांना असा त्रास होतो. पण मन खंबीर असणंही गरजेचं असतं. अति भावनिकतेनं आपलं नुकसान होऊ शकतं आणि म्हणून मन खंबीर व्हावं यासाठी आपण उजव्या हाताच्या अनामिकेमध्ये चांदीमध्ये टायगर स्टोन वापरू शकता. हा टायगर स्टोन आपण गळ्यातही घालू शकता. त्याचबरोबर दररोज बगलामुखी कवच ऐका किंवा वाचा. त्याचबरोबर हनुमान वडवानल स्तोत्र हे देखील अत्यंत स्ट्रॉंग आहे. ज्या मंडळींच्या चतुर्थ स्थानामध्ये राहू असतो अशी माणसं दिवसेंदिवस खूप जास्त इमोशनल होत असतात आणि त्यामुळं राहूचा जो अंमल असतो तो घराच्या संडास बाथरूमच्या नळांमध्ये किंवा वाईट घाण घाण गोष्टींवर असतो. म्हणून संडास बाथरूममधले गळणारे नळ असतील, तुटलेली भांडी असतील, वापरून पडलेले साबण असतील, हे स्वच्छ करणं आणि टाकून देणं गरजेचं ठरेल.